पट्टणकोडोली श्री विठ्ठल बिरदेव हे जागृत देवस्थान. या देवाचं दर्शन करण्याचं सौभाग्य आज मिळालं, हे अनेक जन्माचं पुण्य आहे. श्री विठ्ठल बिरदेवाचं मंदिर दैवी शक्तीचा संगम असल्याचं या ठिकाणी जाणवतं. या देवाच्या कृपाआशीर्वादानं समाजातील सर्व घटकांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना मेघालयाचे राज्यपाल माननीय जय चंद्रशेखर एच. विजयशंकर यांनी विठ्ठल बिरदेवाच्या दर्शन प्रसंगी केली. मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयशंकर यांनी पट्टणकोडोली येथे श्री विठ्ठल बिरदेवाचं दर्शन घेतलं. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, इचलकरंजी प्रांताधिकारी मौसमी चौगुले बर्डे, श्री विठ्ठल बिरदेव संस्थान समितीचे सदस्य सिद्धराम भानसे, विठ्ठल पुजारी, प्रशांत गावडे, दादा पुजारी यांच्यासह समस्त धनगर समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलताना राज्यपाल माननीय चंद्रशेखर एच. विजयशंकर म्हणाले की महाराष्ट्र ही पराक्रमाची भूमी असून स्वराज्य संस्थापक धर्मरक्षक छत्रपती शिवाजी महाराज आणि अहिल्यादेवी होळकर यांची पावन भूमी आहे. भारत देशाला संपन्न करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी जीवनात शुद्धता व प्रामाणिकता याचं जीवनात काटेकोरपणे पालन केलं पाहिजे, असं सांगून ते पुढे म्हणाले की मेघालय राज्य हे पर्यटन राज्य आहे. मेघालयात आई वडिलांची सर्व संपत्ती घरातील सर्व लहान मुलींच्या नावे करण्यात येते. यासारख्या अनेक चांगल्या प्रथा या राज्यात आहेत. विठ्ठल बिरदेव मंदिराच्या सुधारणेसाठी किंवा कोणत्याही कारणासाठी आवश्यकता भासल्यास ती सर्व मदत करण्यास मेघालय राजभवनाचे दरवाजे सदैव उघडे राहतील, असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. प्रकाश पाटील यांनी विठ्ठल बिरदेव देवस्थानच्या वतीनं सुरू असलेल्या विविध कामांची माहिती दिली. देवस्थान समितीचे सदस्य सिद्धराम भानसे यांनी विठ्ठल बिरदेव मंदिराचा इतिहास सांगून या ठिकाणी होत असलेल्या उपक्रमांची माहिती दिली. प्रारंभी राज्यपाल माननीय यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. तसेच देवस्थान समितीच्या वतीनं माननीय राज्यपाल यांचा श्री विठ्ठल बिरदेवाची मूर्ती व घोंगडं देऊन सत्कार करण्यात आला. आभार लक्ष्मण पुजारी यांनी मानले. पट्टणकोडोली प्रतिनिधी, मराठी S News.